आता आम्ही ना ज्यूसच्या गाड्यावर थोडंसं ज्यूस प्यायला थांबणार आहोत. खूप कंटाळा आला, दिवसभर आज बाहेरच आहोत आम्ही. आता आम्ही ज्यूस पिणार आहोत छान छान, आणि बाळासाठी पार्सल पण घेणार आहोत. बघा गर्दी ज्यूसवाल्याकडे कायम गर्दी असती बरं का. छान ज्यूस देतो बरं का. बायपासला आहे, विजापूर रोडकडं, मंगळवेढा विजापूर रोडकडे आहे. बघा रसवंती पण चालू झालेली आहे, आजच झाली वाटतं तिथं रसवंती चालू. दररोज नसती, आज आहे वाटतं. हे बघा
काय पाहिजे?
पायनॅपल. अहो असं काढता का शूटिंग?
मी चाललोय.
तिथं नेऊन असं काढता का?
हा.
इकडं रसवंती आहे आणि इकडं पायनॅपलचा ज्यूस आहे. ओरिजिनल ज्यूस मिळतो इकडं, मस्त आहे. मंगळवेढा बायपास कडे आहे ओरिजिनल ज्यूस. नेहमी इथंच पितो आम्ही, खूप छान रस देतो.
कौन है वो पंढरपुर रोड पे कौन है? वही है गाड़ी वाला वो सबसे बड़ा है, दररोज देखता हूँ। बिना शक्कर वाले दो और एक नॉर्मल वाला उधर पार्सल, चाट मसाला भी डाला।
ओरिजिनल पायनॅपलचा ज्यूस या तुम्ही पण प्यायला, खूप छान आहे. मंगळवेढ्याच्या बायपासला मिळतो रस, मस्त आहे, तुम्ही पण घ्या स्वाद. Hello hi YouTube family, तर आम्ही असंच गेलो होतो थोडंसं बाहेर, म्हटलं बाहेरचा एक व्हिडिओ काढूया, तर काढायला सुरू झालेली आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बघा आमच्या गावचा रस्ता मस्त झालेला आहे. मोदी सरकार जिंदाबाद. अहो हे कोण केलंय रस्ता?
समाधान आवताडे.
होय, समाधान दादा अवताडे यांनी रस्ता बनवलेला आहे, छान आहे.
आमदार
आद्या
बीजेपी बीजेपी
बीजेपी तर आधी रस मोदी सरकार जिंदाबाद.
मोदी सरकार.
आधी एवढा छान नव्हता रस्ता, खूपच खड्डे खड्डे, खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा हे सुद्धा कळत नव्हतं, पण खूप छान रस्ता झालेला आहे आता. भन्नाट गाड्या पळवतात माणसं, पण एवढ्या बी गाड्या पळवल्या नाही पाहिजेत रस्ता चांगला झाला म्हणून. आमच्या साहेब तर काही नाही, मग नॉनस्टॉप फाईन बसला साहेबांना बारा हजार. किती हो बारा हजार. <laughs> सोलापूर रस्त्याला जाताना सरांनी अशीच गाडी पळवली, तीन वेळेस फाईन बसला चार चार हजाराचा. तर रस्त्यावर कॅमेरे वगैरे असल्यास जरा थोडंसं सावधान गाडी चालवा, फाईन खूप जास्त बसतो. का हो? आता सगळीकडलेच रस्ते छान झालेले आहेत, म्हणजे जरा थोडंसं खेडेगावातले जरा थोडेसे आहेत तसे कच्चे रस्ते, पण बऱ्यापैकी सगळीकडेच झालेले आहेत छान. प्रिया हॉटेल कधी कधी आम्ही जेवण्यासाठी येतो, छान बनतो बरं का स्वयंपाक वगैरे, मस्त कुकिंग असते. आता इथं बस स्थानक म्हणून थांबण्यासाठी आहे बरं का, ते हवे हवा खूप सुटणार, ते उडूनच गेलंय अर्ध तर. हे बघा इथंच आहे बघा, हे बघा उडून गेले ते छप्पर वरच. ए बघा त्याला व्यवस्थित केलं पण नाही त्या माणसाने. हे आमचा ज्यूसवाला, आम्ही रस वगैरे प्यायला इथं थांबतो.
रस प्यायला ये म्हणलं माय. हे आमचं एच पी म्हणजे एच पी म्हणजे गॅस हेच पेट्रोल पंप आमचा इथं भरतो आम्ही पेट्रोल पंप.
पेट्रोल
बघा भन्नाट गाडी चालली आहे. मध्ये मध्ये ना कट लावलाय त्या रस्त्याला. कशासाठी लावलाय सर
कुठं कट?
ही रस्ता कट का बर केलाय असं मध्ये मध्ये?
तो चिरला आहे रस्ता.
नाही ना, त्यांनी ते ड्रोल मशीन ना चिरवलाय ना, ती कशासाठी चिरवलाय असं?
नाही चिरला आहे ते बनवत आहे.
मोदी सरकार आल्यापासून खरंच खूप छान प्रगती झालेली आहे रस्त्याची म्हणा, सगळ्याच याची प्रगती झालेली आहे. मोदी सरकार जिंदाबाद, भाजप पार्टी जिंदाबाद. आणखीन कडेचे वगैरे कामं चालू आहेत साईडच्या रस्त्याची. अहो आपण एकवीसला जायचं का बावीसला जायचं? एकवीसला जावं लागेल ना. बाळाची शाळा सुटल्या दुपारनं निघू चार वाजता. इथनंच आवरून निघू म्हणजे डायरेक्ट हळदीला जाता येत. सात वाजता हळद आहे. आता इथं बाळू मामाचं एक स्थान आहे बरं का, तिथं अमावस्या, पौर्णिमा किंवा कोणता तरी वार असतो त्यांचा, प्रचंड गर्दी असते त्या बाळू मामाच्या तिथं. त्यांचे मेढ मेंढ्या शेळ्या वगैरे असतात ना. हे बघा इथंच आहे बघा त्यांचं बाळूमामाचं. मंगळवेढा सोडलं की एक दहा दहा किलोमीटर आहे का सर का पाच किलोमीटर?
पाच.
पाच किलोमीटर अंतरावरच आहे बरं का बाळूमामाचं हे. इथं आहे त्यांनी स्थानिक बाळूमामा, त्यांना जागाच दिलेली आहे, ते इथंच कायमचे राहिलेत.
हे इथं आर टी चे वगैरे पोलीस इथं राहतात बरं का, कधी कधी चेकिंग करतात. ट्रका वगैरे येतात, बायपासनं ट्रका येतात ना, मग चेकिंग करायला थांबतात इथं. आई कसं आलं रे एकदम. आता आम्ही ना ज्यूसच्या गाड्यावर थोडंसं ज्यूस प्यायला थांबणार आहोत. खूप कंटाळा आलाय.